रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील हर्णे गावात गरीब शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या गावातील निवाते कुटुंबियांची राहत्या घरची नऊ गुंठे जमीन डावरे यांनी फसवणूक करून घेतल्याचा गंभीर आरोप निवाते कुटुंबियांकडून करण्यात आलेला आहे.
दोन हजार तीनला बाबांनी माझ्या अन- जमीन दिले, सार्टिफिकेट केलं ना कुणी दाऊद झोंबडकरांनी सात गुंठ जागाचा, पण ते काय पैसे त्यांनी दिलेले नाही त्यांना. आणि आम्ही जेव्हा त्यांना विचारायला गेलो घर बांधले तेव्हा, तर ती लोक आम्हालाच उलटे बोलायला लागले की तुझ्या तुमच्या बाबांनी आम्हाला सांगितले नाहीत घर बांधा म्हणून, आणि त्यांना काय पैसे तेवढे त्यांनी दिलेले नव्हते. सात गुंठे जमिनीची सार्टिफिकेट केली त्याची कुठे नोंद नाही की बँकेत आम्हाला काय त्यांचे पैसे वगैरे दिले मिळाले नाही, मग त्यांना पैसे त्यांनी दिलेले नाही.
बँकेत
मग ते झोंबडकराचं तिथं नावच काय आलेलं नाही, तर आम्ही अं, पैसे दिलेलेच नाही, ते आम्हाला खरेदी करतो आम्ही करणार कसे? दोन हजार पंधराला दाऊद झोंबडकरांनी माणूस कोण त्याचं डावरे ते आम्हाला त्याची ओळखतच नाही, आम्ही आम्हाला माहितीच नाही तो काय कोण आहे त्याचा तो.
डावरे ओळख नाही, आम्हाला माहितीच नाही. हां, काय तो
आम्ही दापोलीला गेलो आणि आमच्याकडून सह्या करून घेतलं त्यांनी सात गुंठ जाग्यावर, आणि आम्हाला काय सांगितले, तुम्हाला मी पैसे देतो, आणि आम्हाला काय त्यांनी ते पैसे आम्हाला दिलेले नाही, बँकेत दिलेले नाही पैसे काय.
तो घेऊन गेला बँकेत दिले नाही. बँकेत.
आणि आम्हाला न कागदपत्र दाखवता त्यांनी आमच्या न करता सह्या करून आमच्या कागदावर घेतलं न सोळा गुंठावर, सोळा गुंठाचा त्यांनी सातबारा केला ना, सोळा गुंठाचा त्यांनी सातबारा केला ना.
सोळा गुंठे होते.
आम्ही परत गेलो बघायला तर ह्याच्या डावऱ्याचं नाव आलं त्या सातबारावर, पण हा डावऱ्या कोणता आम्ही त्याला वळखत नाही आणि आम्हाला हा कोणतो माणूस माहिती नाही.
आम्हाला ओळखीत नाही.
बत्तीस गुंठ जागा होती, त्या झोंबडकराला सात गुंठ जागा दिलेली आहे.
बत्तीस
बत्तीस गुंठ जागात परत आमच्या भावांची घर आहेत तिथे नऊ गुंठ
नऊ नऊ पुढे नऊ गुंठे.
नऊ नऊ गुंठे.
जागेत, आणि सोळा गुंठ जागा शपीला दिलेली.
निवाते कुटुंबियांचा आरोप आहे की जमीन खरेदी करत असताना त्यांच्या खात्यात एकही रुपया जमा करण्यात आलेला नाहीये. मात्र खरेदी खात्यात तब्बल दोन लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम दिल्याचं त्यावेळी नमूद करण्यात आलं. यामुळे या व्यवहारावर संशय व्यक्त केला जातोय.
आमच्या वडिलांनी जमीन झोंबडकराला निवाते यांनी झोंबडकराला विकली, बरोबर आहे.
निवा त्यांची
सात गुंठे त्यांना ऑलरेडी जमीन दिलेली. सात गुंठेचे सत्तर हजार त्यांनी कबुली केली, लिहून दिले, आमचे पेपर आहेत त्याचे. आणि ते विकते आम्हाला सांगितलं की आम वर्षभर झाले आमचे वडील आजारी आहेत, ते नावं करून ते त्यासाठी आम्ही नावं करत दापोलीला घेऊन गेलो आम्ही. तर त्यांनी आम्हाला दापोली गेल्यानंतर त्यांनी आम्ही सात गुंठ्याच्या जागेवरती साईन करायला गेलेलो. बहीण होती, मी, भाऊ, आम्ही तिघे सगळे गेलेलो. आणि त्याने आतमध्ये काय व्यवहार केलेला माहिती नाही. आणि आम्ही सात गुंठ्यासाठीच गेलो होतो की यांच्या नावं होते, त्यांनी पैसे दिलेत. आणि ते पैसेसुद्धा सत्तर हजार टप्प्याटप्प्याने दिले. ते आम्ही भांडून घेऊन वडिलां मरेपर्यंत पैसे मिळाले नव्हते त्यांना. शेवटी मी जाऊन फेऱ्या मारून ते पैसे थोडे थोडे दिले, पूर्ण केले. आणि त्यानंतर आम्ही ते सात गुंठ्यासाठी नावा करण्यासाठी दिलो. बाकी त्यांचे आमचे व्यवहार केलेले नाही आणि आम्ही सात गुंठे त्यांना दिलेली आहे. ह्याने आमच्या वडिलांची फसवणूक केली. वडिलांना पण जाम सतवले, वडील देत नव्हते तरी जबरदस्ती द्या काशा मामा द्या, म्हणजे वडिलांनी मामा काशा मामा आले द्या, अशा अशा परिस्थिती आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. ते पैसेसुद्धा पाच वर्षांनी दिले त्यांनी, शंभर रुपये, दोनशे रुपये, सत्तर हजारचे पण माझी बहीण आहे.
ते पण किती शंभर रुपये दोनशे रुपये. माझे बाबा चालायला नव्हते होत तरी गाठी टेकून जात होते पाहिजे.
आणि दुसरा विषय, आणि हे सोळा गुंठे म्हणतात ते कुणाच्या इथून घेतले, कुणाचे व्यवहार केले, आमच्या स- तुम्हाला छाया केला, आम्हाला तिथे फसवलं गेलेलं आहे.
काय केलं नाही.
आत्मनिर्भर काय केलं, खाडफोड केलं माहीत नाही.
आम्हाला कागदपत्र तेव्हा दाखवलेले नाही त्या लोकांनी.
आणि दाखवले पण नाही त्यांनी.
दोन हजार तीन साली निवाते कुटुंबियांनी सात गुंठे जमिनीचे साडे खत दाऊद झोंबडकर यांना दिले होतं.
त्या बत्तीस गुंठ्यामध्ये सात गुंठ दाऊदला घर बांधायला दिलेले, बाकी ते उरले, बाकी तिथे आमच्या भावाची घरं आहे, तिथे आम्ही राहतो, शेती करतो.
घर बांधायला दिले
नऊ गुंठ जागा आहे, त्याच्यामध्ये शेती करतो, राहतो. आणि घर बांधायला फक्त त्याला सात गुंठ दिलेली आहे. ते सात आणि नऊच्या मध्ये जी जागा आहे सोळा गुंठे, ते आम्ही शफीबाईला दिलेली आहे.
सोळा गुंठ
ही सोळा गुंठ आहे ते आम्ही शफीबाईला दोन हजार तेर तेरामध्ये त्याला दिली.
तेराला दिली.
नंतर दोन हजार पंधराला हा दाऊद त्या डावखुरेला घेऊन आमच्याकडे फसवणूक करून सोळा गुंठे करून नावा करून घेतली त्यांनी, आम्हाला न सांगता. आणि आम्हाला तिथे त्यांनी फसवणूक केली. आणि काय म्हणाला की आम्ही तुम्हाला प पैशाचे व्यवहार नाही, बँकेचे व्यवहार नाही, काय नाही, पैसे कुणा दिलेच नाही अजूनपर्यंत. मग जागा विकली कशी त्यांनी? आणि सांगतो मी जागा घेतली. आम्हाला अति खूप फसवलं त्यांनी. आमच्या वडिलांसुद्धा आधी आधी फसवलं आहे. आणि सोळा गुंठ करून नावा करून घेतले, आम्हाला सांगितलं पण नाही.
फसवणूकच केली नाही ते आमची.
आणि आत्महत्येने व्यवहार केला, आम्हाला बोल सात गुंठाचा व्यवहार केला असा बोलला.
त्यावेळी त्यांनी सह्या घेतलेल्या त्या सह्या पण खोट्या.
काहीच दिले नाही पैसे वगैरे, एक पैसा दिला नाही. म्हणजे बँकेत कुठं खातं नाही, काय नाही, पैसे.
सोळा गुंठेचं काहीच ना पैसे दिले नाही म्हणून आमची अवस्था ही आहे आज.
हां
आज घर आमचं मातीचं आहे गावाला, का तर आमची ही अवस्था आहे. आणि करोनापासून आमची परिस्थिती माहिती आहे, आमच्या नोकऱ्या गेल्या, आम्ही काय करणार आहात?
बोल बोल ना.
करोनापासून आम्ही आज अशी अवस्था आहे आमची. आवऱ्यांनी खरेदी खत करून घेतला आणि पण एकही पैसा आम्हाला त्यांनी दिला नाही.
कर्ज नाही, बँकेत जमा काय नाही.
आम्हाला बँकेत नाही दिला आणि आम्हाला कॅश नाही दिला.
आम्हाला त्यांनी अक्षरशः फसवलं नाही.
मात्र खरेदी खत झालं नव्हतं. काही वर्षानंतर झोंबडकर यांचे जावई मस्जिद डावरे यांना झोंबडकर यांनी समोर आणून केवळ सात गुंठ्याचीच नव्हे तर राहत्या घराची नऊ गुंठे जमीन सुद्धा विभाजनाच्या नावाने फसवणूक करून खरेदी खतात दाखवली आहे, असा आरोप निवाते कुटुंबियांकडून करण्यात आलाय. याच प्रकरणामुळे हर्णे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे.
का आमची जागा आहे, आमची आहे, काशीम दाजीनिवाची जागा आहे. ही जागा काशीम एवढं कष्ट करून गेलेलं आहे. सात तोच म्हणजे जन्म गेला त्यांचा, त्यांना कुणी कायद्यामध्ये जागा भेटलेली आहे ही पण.
हा, जागा घेतलेली मिळलेली.
हां, ही कुल कायद्यामध्ये जागा भेटली, ही कायद्यामध्ये जागा भेटली. त्या वडिलांनी कष्ट करून जागा ही आम्हाला आज आमच्या पोरांना भेटले.
त्यातली सात गुंठे
सात गुंठ जागा झोंबडकरा, फक्त झोंबडकरा दिलेली आहे.
बाकी
मी आशिष निवाते, काशीराम निवातेचा नातू. आम्हाला झोंबटकरांनी डावऱ्यांनी फसवणूक केलेली आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.
शेतकरी वर्गामध्ये संतापाची लाट पसरली आहे. पीडित शेतकऱ्यांना याबाबत न्याय मिळावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.
त्याचं काय माहिती आहे?